कोंबडी आहे.
<laughs> दिसली का? दिसली का?
दुसरी.
हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. अ, सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आपली एक काळी कोंबडी होती मित्रांनो, तर ती कोंबडी आपण आता देत आहोत आपल्या मित्राला, ज्यांनी आपल्याकडं पिल्याच्या कोंबड्या घेऊन गेल्या होत्या, अ, पवन मोटेगावकर रेणापूरचे आपले मित्र.
तिला घेऊन जाणार आहे.
तर त्यांना ती कोंबडी खूप आवडली. ब्लॅकमध्ये व्हाईट पॅचेस असणारी मित्रांनो, मल्टी कलरच आहे, ब्लॅक आणि व्हाईटमध्ये पॅचेस आहेत.
तिकडे गेल्यास कोंबडी मी जाते.
तर मस्तपैकी अ, ती कोंबडी आपण पॅक केलेली आहे बॉक्समध्ये आणि आता भाऊ घेऊन जाणार आहे मित्रांनो. तर आता त्याला आपण ते देऊया, चला.
ते डुकरं येते बरं माहिती त्याच्यावर.
तर मित्रांनो, ही प्युअर क्वालिटीची कोंबडी आहे आणि गरीब आहे सध्या इथे नवीन असल्यामुळं आमच्या कोंबडीने तिला मारलेलं आहे थोडंसं, अ, मानेवरती मारलं होतं मित्रांनो आणि बऱ्यापैकी ती सुजली होती. मग तिला ट्रीटमेंट वगैरे आपण केलेली आहे व्यवस्थित आणि एकदम चांगली आहे. तर ही कोंबडी मित्रांनो आपण आपल्या मित्राला पाठवतोय, त्यांना खूप आवडली. बऱ्यापैकी उंच पायाची आणि उंच मानेची आणि प्युअर देसी गावरान, अ, शुद्ध गावरानमध्ये ही कोंबडी आहे मित्रांनो. आणि अ, ही जे मल्टी कलरच्या दोन कोंबड्या होत्या तर त्या हिच्याच अ, होत्या मित्रांनो, म्हणजे हिचीच ती पिल्लं होती. अ, तर अ, ती गेली पालघरला दोन आणि ही गेली इथे अ, रेणापूरला मित्रांनो. आणि रे- आपण चार्जेस घेतलेले ट्रॅव्हलिंगचे फक्त पन्नास रुपये, म्हणजे काय तर भाऊच जातो तिकडे, तर भावाला अ, दिलं आहे ते, तो देऊन तिकडे त्यांना देऊन टाकेल मित्रांनो. तर ज्यांना कुणाला म आपल्या प्युअर गावरान कोंबड्या फक्त पाहिजेत, ज्या मल्टी कलरमध्ये नसतील, जसा कलर असेल, जशा अवेलेबल असतील तशा फक्त फक्त गावरान कोंबड्या, अंडे वगैरे घालणाऱ्या किंवा पटड्या वगैरे, तर अशा कोंबड्यांसाठी तुम्ही संपर्क करू शकता. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसेलच, त्या नंबरवरती तुम्ही अ, संपर्क करा. दोन म्हणाल, तीन म्हणाल, चार म्हणाल, तर अशा अ, मी कोंबड्या तुम्हाला देऊ शकतो मित्रांनो पार्सल ट्रॅव्हल्सनी. आणि जिकडे गाड्या येतात, म्हणजे माझ्या शहरातून अहमदपूरमधून जिकडे गाड्या अवेलेबल आहेत, अ, तर तिकडेच ते पार्सल तुम्हाला अवेलेबल होऊ शकतं मित्रांनो. जिकडे येत नाही तर तिकडे मी पण देऊ शकत नाही. तर बघा, पाहिजे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा. बऱ्यापैकी खूप साऱ्या लोकांना मल्टी कलरच पाहिजेत, पण मल्टी कलर सध्या अवेलेबल नाहीत मित्रांनो. आणि सेम जसा मागच्या माग जसे कोंबड्या आणि कोंबड्या होत्या तशाच तुम्हाला मिळतील, त्याची तर खूपच कमी गॅरंटी आहे मित्रांनो. तर मिळाल्यानंतर बघू, ज्यांना पाहिजे असतील त्यांना आपण देऊ, पण ते थोडंसं शक्यता कमी आहे. आणि ज्यांना आपल्या प्युअर गावठी कोंबड्या पाहिजेत कलर सोडून वेगवेगळ्या कलरच्या, तर त्या मिळतील मित्रांनो. मल्टी कलरमध्ये नाही मिळणार, फक्त सिम्पली ज्या कलर आहेत त्या कलरमध्ये तुम्हाला शंभर टक्के मिळतील. तर नंबर आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईकसुद्धा करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि इथे माझा भाऊ आहे. कोंबडी मस्तपैकी सेफली आपण पॅक केलेली आहे, व्हेंटिलेशन तर होणारच आहे कोंबडीची. आपण एक जस्ट एक तासाचा रन आहे आणि हा घेऊन जातो मित्रांनो एकदम व्यवस्थित. आणि पोचल्यानंतर त्यांच्या प्रतिक्रिया बघूया.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला Gavthi darbar चॅनलवाले गणेश भाऊ यांनी एक कोंबडी पाठवली होती. तर ही बघू शकता कोंबडी बॉक्समधनं तर आपण अगोदरच काढली होती, पण आता व्हिडिओमध्ये दाखवतोय तुम्हाला. ही कोंबडी बघू शकतात, ही त्यांनी आपल्याला साडेसहाशे रुपयाला कोंबडी पाठवलेली आहे.
तुम्हाला कोंबडी खाली सोडून पण दाखवतो. बघू शकतायत मित्रांनो, कोंबडी खूप उंच आणि कलरफुल कोंबडी आहे.
मित्रांनो, मला पहिलंच सांग तुम्हाला सांगायला आवडेल की या कोंबड्या तुम्हाला महाग पडतात. ज्यांना परवडतात त्यांनीच प्लीज कॉन्टॅक्ट करा. का तर मला जर पाचशेला मिळाली तर मी तुम्हाला सहाशेला देतो आणि मला जर सहाशेला मिळाली तर मी तुम्हाला सातशेला देतो. आणि वरून तुम्हाला ट्रॅव्हलिंग चार्जेस वेगळे द्यावे लागतात मित्रांनो ड्रायव्हरला, ज्यावेळेस पार्सल तुमच्या घरी येतात त्यावेळेस. तर ज्यांना परवडतात त्यांनीच नक्की कॉन्टॅक्ट करा आणि अशा प्युअर गावरान क्वालिटीच्या कोंबड्या आपल्या घरी आपल्या फार्मवरती घेऊन जा मित्रांनो. Thank you, thanks for watching. धन्यवाद.